हाय फ्रेंड्स, आज आपण Microsoft Office या कोर्समधील लेसन नंबर 7 इन्सर्ट पिक्चर आणि format menu पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. बघा, इन्सर्टमध्ये आज आपण हा जो ग्रुप दिसतोय हा पाहणार आहोत. या ग्रुपमध्ये पहिल्यांदा आहे पिक्चर. आपल्या कॉम्प्युटरमध्ये पिक्चर आपल्याला एखादं इन्सर्ट करून घ्यायचं असेल तर पिक्चर या ऑप्शनचा यूज करायचा. पिक्चरवर क्लिक करायचं, आपलं जे पिक्चर हवं असेल ते सिलेक्ट करून घ्यायचं, इन्सर्टवर क्लिक करायचं. पिक्चर इन्सर्टवर क्लिक करून घेतल्यानंतर बघा, पिक्चरच्या कोणत्याही एका कोपऱ्यात गेल्यानंतर ज्यावेळेस हा दोन ॲरोचा कर्सर येतो त्यानं काय करू शकतो आपण, पिक्चर छोटं मोठं करू शकतो. हा कर्सर आल्यानंतर काय करायचं, माऊसची लेफ्ट की दाबून धरायची आणि ना पिक्चर छोटं करून घ्यायचं. जर आपल्याला जेवढं हवं असेल तेवढं आपण छोटं करून घेऊ शकतो. त्यानंतर मला अजून एक पिक्चर इन्सर्ट करायचं असेल तर पुन्हा क्लिक केलं, दुसरं पिक्चर सिलेक्ट केलं, आलेलं आहे बघा इथं पिक्चर. सेम हे पण पिक्चर मी काय करून घेतो, छोटं करून घेतो. जर माझ्या कम्प्युटरमधला पिक्चर मला न घेता एखाद्या वेबसाईटवरचं घ्यायचं असेल किंवा ऑनलाईन पिक्चर घ्यायचं असेल तर ऑनलाईन पिक्चर या ऑप्शनचा यूज करायचा. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमचं नेट चालू असेल तर इथं काय होतं, ब्राउज करण्याचा ऑप्शन तुम्हाला दिसू लागतो. इथून तुम्ही काय करू शकता, पिक्चर डाउनलोड करून सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर पिक्चर ज्यावेळेस मी इन्सर्ट करून घेतो त्यावेळेस पिक्चरवर क्लिक केलं की हा जो फॉर्मॅट नावाचा एक टॅब नवीन ॲड होतो, तो पण आपल्याला काय करायचे आजच्या व्हिडिओमध्ये पाहायचा आहे. फॉर्मॅटवर क्लिक केल्यानंतर बघा पहिल्यांदा येतो ॲडजस्ट ग्रुप. ॲडजस्ट ग्रुपमध्ये पहिल्यांदा येतो ब्राईटनेस. पिक्चरचं ब्राईटनेस मला कमी जास्त करायचं असेल तर त्यासाठी काय होतं, याचा उपयोग केला जातो. इथून आपण पिक्चरचं ब्राईटनेस काय करू शकतो, कमी जास्त करू शकतो. सेम कॉन्ट्रास्ट असतो तो सुद्धा आपण इथून कमी जास्त करू शकतो. त्यानंतर असतो रिकलर. हा जो ऑप्शन दिसतोय याचा उपयोग काय करायला येतो, तर इन्सर्ट केलेला पिक्चर आहे त्याला रिकलर करण्यासाठी केला जातो. यामध्ये बघा ऑप्शन दिले तुम्हाला, ॲटोमॅटिक म्हणलं की ॲटोमॅटिक रिकलर होतं, ग्रेस्केल मध्ये हवं असतं ग्रेस्केल होऊ शकतं, ब्लॅक अँड व्हाईट हवं असतं ब्लॅक अँड व्हाईट होतं, वॉश आउट असेल तर वॉश आउट होतं. कोणत्या पण प्रकारे घेऊ शकतो आपण सिलेक्ट करून. त्यात येतो कॉम्प्रेस पिक्चर. आपल्या पिक्चरची साईज आपल्याला कमी करायचं असेल, बघा कधी कधी काय होतं पिक्चरची साईज खूप जास्त असल्यामुळे डॉक्युमेंटची साईज काय होती खूप जास्त होती. त्यावेळेस काय करायचं, पिक्चरची साईज कमी करण्यासाठी कॉम्प्रेस पिक्चरवर क्लिक करायचं. इथं ऑप्शन आहे बघा रिझोल्युशन 200 DPI म्हणजे सगळ्यात कमी झालं हे. इथून आपण ओके करायचं.
अप्लाय करायचं. आता काय झालं, याची साईज कमी झाली आहे. क्वालिटी आहे अशी दिसते पण साईज त्याची काय होती, कमी होते. म्हणजेच आपण तिथून त्याची साईज कमी करू शकतो कॉम्प्रेस पिक्चरनं. त्यानंतर येतो रिसेट पिक्चर. याचा उपयोग काय होतो, तर आपण जे अप्लाय केलेले सगळे ऑप्शन असतील ते आपल्याला कॅन्सल करायचं असेल तर इथं रिसेटवर क्लिक करायचं. बघा जसं होतं तसं झालं आहे पहिलं पेज. इथून आपण आहे असं घेऊ शकतो रिसेट करून, जसं आपलं पहिलं ओरिजिनल होतं ते आपण इथून माघारी घेऊ शकतो. त्यानंतर येतो बघा शॅडो इफेक्ट. शॅडो इफेक्ट मध्ये बघा आपला जर पिक्चरला आपलं शॅडो इफेक्ट द्यायचा असेल तर याचा उपयोग होतो. शॅडो इफेक्टवर क्लिक केल्यानंतर बघा इथं भरपूर शॅडो इफेक्ट दिले आहेत. तुम्हाला जो हवा तो आपण काय करू शकतो, इथून इफेक्ट घेऊ शकतो. जसं की मी काय केलं, हा शॅडोचा इफेक्ट घेतला, बघा दिसतोय का इथं तुम्हाला दिसतोय. त्यानंतर येतात पोझिशन. शॅडो इफेक्ट आहे ती कोणत्या साईडला दिसली पाहिजे त्याची पोझिशन इथून आपण ठरवू शकतो. बघा आता इथं मी या साईडला क्लिक केलं तर शॅडो इफेक्ट ह्या साईडला गेला, या साईडला क्लिक केला की शॅडो इफेक्ट या साईडला दिसणार. जिथं हवा आपण त्या साईडला आपण इफेक्ट घेऊ शकतो. इफेक्ट बंद चालू करायचा असेल तर इथं मधून आपण तो ऑन ऑफ सुद्धा हाईड आणि शो पण करू शकतो. त्यानंतर येतो बॉर्डर हा ग्रुप. पिक्चरला तुम्हाला बॉर्डर घ्यायची असेल, बॉर्डरसाठी कलर घ्यायचा असेल तर आपण इथून घेऊ शकतो. बघा इथं मी सिलेक्ट केला, पिक्चरची बॉर्डर आहे त्याला आपला जो हवा तो इथून काय करू शकतो आपण कलर घेऊ शकतो. त्यानंतर इथं ऑप्शन आहेत डॅशेस. आपल्याला पिक्चरला जे आउटलाईन हवी असेल ते आपण इथून आपल्याला हवी ती आउटलाईन इथून घेऊ शकतो. जसं की मी आता ही आउटलाईन घेतली बघा, आणि पिक्चरची कलर चेंज करतो मी, तुम्हाला दिसेल ते. बघा दिसतात का, छोटे छोटे आउटलाईन दिसायला लागलेत. त्यानंतर आउटलाईनची विड्थ आपण कमी जास्त करू शकतो, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल. आता वाढवतो बघा, आलेत का आउटलाईन. तर इथून आउटलाईनचा कलर घेता येतो, इथून त्याची विड्थ कमी जास्त करता येतो आणि इथून त्याची स्टाईल आपल्याला हवी ती सिलेक्ट करून घेता येते. त्यानंतर येतो अरेंज ग्रुप. अरेंज ग्रुपचा उपयोग काय होतो, तर पिक्चर अरेंज करण्यासाठी होतो. पहिला येतो पोझिशन. पोझिशन म्हणजेच काय, आपलं पिक्चर आपल्याला कुठं हवं ते आपण इथं सिलेक्ट करून घेऊ शकतो. बघा जसं मी सिलेक्ट करतोय तसंच काय होतंय तर जागा आहे ती चेंज होते. त्यानंतर रॅप टेक्स्ट. जर समजा आपण ह्याच्यामध्ये एखादा टेक्स्ट इन्सर्ट केला असेल तर ते रॅप करण्यासाठी काय होतो, याचा उपयोग केला जातो. त्यानंतर आता बघा इथं माझ्याकडे दोन चित्र आहेत.
ज्यावेळेस चित्र एकामध्ये एकावर एक किंवा एका एकत्र असतील, दोनपेक्षा दोन किंवा दोनपेक्षा जास्त, त्यावेळेस काय करू शकतो आपण, या ब्रिंग फॉरवर्ड आणि ब्रिंग बॅकवर्डचा उपयोग करतो. ब्रिंग फॉरवर्ड म्हणजे काय, जे चित्रावर क्लिक केलं असेल ते चित्र सगळ्यात मला वर हवं असेल त्याच्यावर क्लिक करायचं. ब्रिंग टू फ्रंट आणि ब्रिंग फॉरवर्ड. ब्रिंग फॉरवर्ड म्हणजे काय, चित्राच्या फॉरवर्ड होणार आणि ब्रिंग टू फ्रंट म्हणजे काय, सगळ्यात वर साईडला येणार. सेम इथून ब्रिंग टू सेंड टू back म्हटलं की काय होणार, पाठीमागे जाणार. इथून आपण घेऊ शकतो. ज्यावेळेस मी दोन्ही चित्र एका वेळेस सिलेक्ट करतो त्यावेळेस इथं बघा त्याचे अलाइनमेंटचा ऑप्शन दिलाय, इथून आपण त्याचे अलाइनमेंट सुद्धा चेंज करू शकतो. आपला जे हवे ते आपण इथून अलाइनमेंट घेऊ शकतो, लेफ्ट, सेंटर, राईट. जसे अलाइनमेंट घेऊ आपण तसं काय होतं ते त्याचे अलाइनमेंट चेंज होत असते. त्यानंतर मला जर या दोन्हीचा ग्रुप बनवायचा असेल तर दोन्ही सगळे जेवढे चित्र जेवढे इमेज आहे त्याचा ग्रुप बनवायचा असेल तर काय करायचं, सगळे सिलेक्ट करायचे. ग्रुपनं काय होतं तर त्या सगळ्या चित्राचं एकच चित्र तयार होतं किंवा एकच पिक्चर तयार होतं. ग्रुपवर क्लिक करायचं आणि ग्रुपवर क्लिक केलं, बघा आता हे ग्रुप काय आलं, माझं एकच चित्र झालंय. तेच पुन्हा मला काय करायचं असेल, वेगवेगळं करायचं असेल तर त्यालाच काय म्हणतो आपण, अनग्रुप म्हणतो. पुन्हा ग्रुपच्या इथं क्लिक करायचं आणि खाली अनग्रुपचं ऑप्शन आहे बघा, इथं अनग्रुप करून घ्यायचं. झाले का दोन्ही चित्र वेगवेगळी? दोन्ही चित्र सुद्धा आपण काय करू शकतो, वेगवेगळी करून घेऊ शकतो. त्यानंतर चित्र मला रोटेट करायचं असेल तर इथून आपण काय करू शकतो, चित्र आपलं हवं तेवढं आपण रोटेट करू शकतो. त्यानंतर येतो ऑप्शन साईजचा ग्रुप. जर मला इमेज क्रॉप करायची असेल तर इथं ऑप्शन करून क्रॉप करू शकतो. क्रॉपवर क्लिक करायचं आणि इथं बघा हा ॲरो येतोय, खाली आडवी रेघ आणि मध्ये एक उभी दांडी आहे. ह्या ॲरोनं आपण माऊसनं लेफ्ट की दाबून धरायची आणि साईजनं खाली ओढायचं. जेवढं आपण हवं तेवढं घेऊ शकतो खाली वर करून, आणि क्रॉपवर पुन्हा क्लिक करायचं, तेवढा एरिया काय होतो, क्रॉप होतो. जसं की आता ही बघा मोठं इमेज करतो मी, तुमच्या लक्षात येईल. क्रॉपवर क्लिक केलं, बघा आता इथं एक ऑप्शन, इथं ॲरो, म्हणजे 1 2 3 अशा कोपऱ्यावर तर आपण क्रॉप करू शकतो किंवा इथून मिडलवरनं क्रॉप करू शकतो. मिडलला हा ॲरो येतो, कोपऱ्यावर आलो तर हा ॲरो येतो, बघा येतोय का. इथून आपण चित्र आपल्याला हवं तेवढं कमी करून पुन्हा क्रॉपवर क्लिक करून क्रॉप करू शकतो. इमेजची हाईट कमी जास्त करण्यासाठी याचा उपयोग होतो. इथून आपण काय करू शकतो, इमेजची साईज कमी जास्त करू शकतो, विड्थ पण कमी जास्त करू शकतो इथून. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पिक्चर इन्सर्ट करायला शिकलो आहे आणि इन्सर्ट पिक्चर केल्यानंतर जो येणारा फॉर्मॅट टॅब आहे तो पण शिकलेलो आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.